बच्चू भाऊंच्या आंदोलनाला मोठे यश, 22 पैकी 19 मागण्या मंजूर. रायगडमधील दिव्यांग व्यक्तींच्या आंदोलनानंतर मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीत खालील महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. 1. दिव्यांगांसाठी 5% निधी. 2016च्या कलम 88 नुसार अंदाजपत्रकाच्या 5% निधी दिव्यांगांवर खर्च करणे अपेक्षित आहे. याची तपासणी करून अहवाल सादर केला जाणार आहे. 2. स्थानिक स्वराज्य संस्थेतील निधी. स्थानिक स्वराज्य संस्था दिव्यांगांसाठी असलेला 5% निधी खर्च करत नसल्यामुळे आता या निधीचा लेखापरीक्षण अहवालात समावेश केला जाईल. 3. दिव्यांग बचत गट आणि सहकारी संस्था. दिव्यांग बचत गट आणि सहकारी संस्थांसाठी लवकरच विशेष योजना तयार करण्यात येणार आहे. 4. रोजगारयुक्त साहित्य वाटप. दिव्यांगांना साहित्य वाटप करताना ते रोजगार निर्मिती करणारे आणि रोगमुक्त, उदा. आधुनिक कृषी अवजारे असावे, यावर भर दिला जाईल. 6. स्वतंत्र धोरण. दिव्यांग व्यक्तींसाठी रोजगार, उद्योग आणि स्टॉल संदर्भात एक स्वतंत्र धोरण तयार केले जाईल. 7. भरतीत अतिरिक्त गुण. आशा वर्कर, अंगणवाडी मदतनीस, कोतवाल आणि पोलीस पाटील यांच्या भरतीमध्ये दिव्यांग उमेदवारांना अतिरिक्त 10 गुण दिले जातील. 8. संशोधन केंद्र. दिव्यांग विद्यापीठाऐवजी प्रत्येक विद्यापीठात दिव्यांगांच्या शिक्षणासाठी स्वतंत्र संशोधन केंद्र उभारले जाईल. 9. उच्च शिक्षण आणि वाहन परवाना. मूकबधीर विद्यार्थ्यांसाठी 10वी नंतर उच्च शिक्षणाची व्यवस्था केली जाईल. तसेच त्यांना वाहन परवाना देण्यासंबंधी आवश्यक निर्देश जारी करण्यात आले आहेत. 10. अंध दिव्यांगांसाठी विशेष सुविधा. अंध दिव्यांग व्यक्तींसाठी सॉफ्टवेअर आणि अडथळामुक्त शिक्षण प्रणालीची व्यवस्था करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 11. राज्यव्यापी सर्वेक्षण. राज्यभर दिव्यांगांचे सर्वेक्षण सुरू करण्यात आले आहे, ज्यामुळे त्यांची अचूक माहिती उपलब्ध होईल. 12. एकाच ठिकाणी प्रमाणपत्र. तालुका आणि जिल्हा स्तरावर एकाच छताखाली दिव्यांग प्रमाणपत्र वाटप मोहीम लवकरच सुरू केली जाईल.
13. कृषी विद्यापीठाला निर्देश. फळबागायत शेतकऱ्यांसाठी पेरणीपासून ते कापणीपर्यंत स्वतंत्र योजना कशी लागू करता येईल याबाबत पंजाबराव कृषी विद्यापीठाला निर्देश देण्यात आले आहेत. 14. शेतमजुरांना विमा संरक्षण. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना आता शेतमजुरांनाही लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि ती लवकरच अंमलात येईल. 15. मावळ्यांच्या वंशजांसाठी योजना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांच्या कुटुंबातील वंशजांसाठी विशेष योजना आखली जाईल. 16. मानधन वाढीसाठी मुदत. दिव्यांग व्यक्तींच्या मानधनात वाढ करण्यासाठी 6 महिन्यांची मुदत मागण्यात आली आहे. जर या वेळेत मानधन वाढ झाली नाही तर राज्यभर मोठे आंदोलन केले जाईल असा इशारा देण्यात आला आहे. 17. बोगस दिव्यांगांवर कारवाई. बोगस दिव्यांग प्रमाणपत्र सादर करणाऱ्यांवर 8 दिवसांच्या आत कठोर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. 18. उत्पन्न मर्यादेत वाढ. संजय गांधी निराधार योजनेसाठी असलेली 50,000 रुपयांची वार्षिक उत्पन्न मर्यादा आता 2 लाख रुपये करण्यात आली आहे. 19. आर्थिक सहाय्य. आंतरजातीय विवाहाप्रमाणेच दिव्यांग आणि बिगरदिव्यांग व्यक्तींच्या विवाहास आता 2.5 लाख रुपये निधी दिला जाईल. 20. स्वतंत्र घरकुल योजना. दिव्यांग व्यक्तींसाठी स्वतंत्र घरकुल योजना तयार केली जाईल. 21. कर्जमाफी. मयत दिव्यांग व्यक्तींच्या कर्जा माफ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे आणि या अंतर्गत 6 कोटी रुपयांपेक्षा अधिकची कर्जमाफी झाली आहे. 22. आंदोलनाचा इशारा. शेतकरी कर्जमाफीला नकार आणि दिव्यांगांचे मानधन 6,000 रुपये केल्यास राज्यभर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. या 22 मागण्यांपैकी 19 मागण्या पूर्ण झाल्या आहेत. पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.